भाजपच्या राष्ट्रीय नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याविषयी चुकीची कमेंट केल्यामुळे जिंतूर शहरात सकल ओबीसी समाजामध्ये तीव्र पडसाद उमटले आहे. शहरात मोर्चा काढून बाजारपेठ बंद करण्यात आले. यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी एका जणावर जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील काही दिवसापासून मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोपाचे सत्र सुरू आहे. याची धग गाव खेड्यापर्यंत पोहोचली आहे. पाचलेगाव येथील अल्पवयीन मुलाने भाजपाच्या राष्ट्रीय नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल इंस्टाग्रामवर अश्लील कमेंट केली. त्यामुळे संतप्त मुंडे समर्थकांनी पोलीस ठाण्यात रात्रीच्या सुमारास धाव घेतली. यावेळी जमावाने संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी लावून धरली होती. यावेळी अविनाश काळे याच्या फिर्यादीवरून अल्पवयीन मुलावर विविध कलमाने गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक चोवीस जून रोजी सकाळी सकल ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येत पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढून दुकाने बंद करण्यात आली. त्यामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. समाजकंटकांच्या कृत्याचे समर्थन करणार नाही, माजी आमदार विजय भांबळे. काल समाज माध्यमांवर एका व्यक्तीने अश्लील भाषेत मजकूर लिहून सामाजिक भावना दुखावल्या आहेत. मी माझ्या राजकीय जीवनात सर्व समाज महिलांविषयी आदर बाळगतो. माझ्यासोबत सर्व समाजाचे कार्यकर्ते काम करतात. त्यामुळे अनेक जण सोबत फोटो काढतात. ज्याने अश्लील भाषेत मजकूर लिहिले त्याचा फोटो माझ्यासोबत आहे. त्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला जात आहे. मी त्या व्यक्तीचे समर्थन करणार नसून जे कृत्य केले त्याचा जाहीर निषेध करतो, असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे माजी आमदार विजय भांबळे यांनी जाहीर केले.
काल जी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या गेली, मला वाटतं आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवा शिवाजी महाराजांची ही कर्मभूमी. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेला सन्मान द्या म्हणून सांगितलं. तुम्ही आम्ही सर्व मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे असताना एका महिलेबद्दल लांछनास्पद म्हणजे बोलू सुद्धा शकणार नाही एवढं घाणेरडं कमेंट्स त्या तळेकर नावाच्या माजी आमदाराच्या कार्यकर्त्याने केलं. खऱ्या अर्थानं हे जिंतूर तालुक्याच्या राजकीय प्रतिमेला आणि सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्याला काळा दिवस मानला पाहिजे, निषेध मानला पाहिजे. अरे छगनरावजी भुजबळ असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, त्यांच्या दैवत असलेल्या पंकजाताई आमचंही दैवत आहे. तुमच्या सुद्धा भगिनी आहेत, तुम्हाला सुद्धा आई असेल, तुम्हाला सुद्धा बहीण असेल. एका आई आणि बहिणीबद्दल एवढं घाण जर तुम्ही कमेंट्स करीत असाल तर तुमचे राजकीय विचार आणि सामाजिक विचार कसे असले पाहिजे हे तुम्ही आम्ही लोकांना पटवून सांगा.
अतिशय शांततेच्या मार्गात बंद करा. आपल्याला हे पटवून द्यायचे की आम्ही जे राजकारणी आहोत, आम्ही जे ओबीसी समाजात वाढलो ते सुसंस्कृत आहोत. आम्हाला घालून दिलेल्या नियमाटी ते भगवान बाबा असतील, सेवालाल महाराज असतील, संत सेना महाराज असतील, संत सावता महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, अहिल्याबाई असतील, या सगळ्यांच्या विचाराचे पाईक आहोत आम्ही. एखाद्या महिलेचा अपमान होत असेल तर आम्ही लोकशाही मार्गाने ते करू, पण करीत असताना कुठलेही गालबोट लागता कामा नये. सगळ्यांना पटवून हे सांगा. मी कालच्याही मोर्चात सांगितलं होतं की बाबा कुठलेही कमेंट्स करू नका. ही लढाई तत्वाची आहे, ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे, ही लढाई विकासाची आहे. आणि या गोष्टीला कोणी बाधा करीत असेल आम्हालाही लाज वाटते. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राजकीय संबंध तुमच्यासोबत सुद्धा ठेवले, परंतु तुमचे एवढे घाण विचार असतील, आज काल कळालं या जगाला, या तालुक्याला की एका महिलेबद्दल तुम्ही अपशब्द वापरता. सर्व कार्यकर्त्याला नम्र आवाहन करतो, कळकळीचं आवाहन करतो की आपण चांगल्या संस्कृतीत जन्म घेतलाय, चांगल्या कुळात जन्म घेतलाय. कुण्याही महिलेचा अपमान होता कामा नये, कुठल्याही नेत्याचा अपमान होता कामा नये, कुठलेही वाईट कृत्य करायचं नाही, कुणाच्या भावना दुखावतील असं सुद्धा करायचं नाही. प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो. रात्री ओळ साहेबाला फोन केला, पी आय साहेबाला फोन केला, त्यांनी तात्काळ त्या आरोपीला अटक केलं. आमच्या काही कार्यकर्त्याचं मत होतं की त्याचं वयानं लहान आहे, वयानं लहान असेल तर त्या बापाने जर संस्कार केले असतील तर चुकीचे त्या बापाला अटक करा, पोलीस प्रशासनानं. परंतु पुन्हा पुन्हा नम्र आव्हान करतो, ज्या छगन भुजबळांनी सांगितलं, जे जानकर साहेबांनी सांगितलं, जे नवनाथ हक्केने सांगितलं, जे लक्ष्मण हक्केने सांगितलं, शांततेच्या मार्गात आंदोलन करा. आपल्याला आपल्याला न्याय हक्क मिळवायचा आहे. आणि या तालुक्यात जे चालू आहे, जर कोणी माहीत असेल तर तुम्हाला परळी करायची का, असं आम्हाला परळी करायची नाही, पण विचाराची विचाराची देवाणघेवाण गेल्या अनेक वर्षापासून चालू असताना तुम्ही कालचं केलेलं कृत्य कालही बोललो, जे पोटात होतं ते ओटात आलं, ते कार्यकर्ता कोणाच्या शोधायला वेळ लागला नाही. कार्यकर्त्याच्या बाजूला कोण आहे?
माझी आमदार आहे.
कोणाचा फोटो आहे? करणार काय तुम्ही?
करायचं काय?
या
अरे थांब रे राजा.
येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे बाबा हो. सगळ्या पक्षाचे सगळ्या पक्षाचे जोडे बाजूला ठेवा. आठवी नववी दहावी पास वाल्याचा तालुका सोडून द्या, विसरून द्या. सुसंस्कारित आणि शैक्षणिक असलेल्या विकासाच्या प्रगल्भतेच्या विचाराच्या माणसाच्या हातात तालुका द्यायचा आहे. इथून पुढं सामाजिक सलोखा अबाधित राहील असं काम करा. कुठल्याही ओबीसी बांधवाच्या हातून असं कृत्य होणार नाही. तुमच्यातला पोलीस जागा ठेवा. ज्या ज्यावेळेला असं दुष्कृत्य होईल त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे. परंतु प्रशासनाला सुद्धा नम्र आव्हान करतो बाबा, ज्यावेळेला आमच्या समाजावर अन्याय होतो, आमच्या नेत्यावर अन्याय होतो, त्यावेळेला मात्र आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या ठिकाणी नम्रपणे सांगतो, आम्हा सर्वांचं दैवत असलेले छगनरावजी भुजबळ असतील, जानकर साहेब असतील, यांच्यावर कितीतरी कमेंट झाल्या. त्यांच्या आईला बोलल्या गेलं, त्यांच्या बायकोवर बोलल्या गेलं, त्यांच्या बहिणीवर बोलल्या गेलं, त्यांच्या मुलीवर बोलल्या गेलं. अरे काय चाललंय या महाराष्ट्रात? तुम्हाला आम्हाला या महाराष्ट्रात उद्याच्याला बदल करायचा असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठ्ठ्याऐंशी आमदार ओबीसीचे असायला पाहिजे. त्याची सुरुवात जिंतूरच्या त्याची सुरुवात जिंतूरच्या पवित्र भूमीतून करा. तुम्हा सर्वांना भगवान बाबाची शपथ, तुम्हाला अहिल्याबाईची शपथ, तुम्हाला संत सावता महाराजाची शपथ, तुम्हाला जय सेवालाल महाराजाची शपथ, तुम्हाला संत सेना महाराजाची शपथ, की तुम्हाला जय स्वालाची शपथ की इथून पुढे शांततेच्या मार्गाने अवलंब करा. कोणीही वाईट कमेंट करू नका, कोणीही वाईट कोणीही वाईट कमेंट करू नका. आम्ही किती चांगले, किती विचाराचे चांगले हेच त्या फेसबुक पोस्टला येऊ द्या. आज शांततेच्या मार्गाने बंद पुकारला, सर्वांनी आमच्या बंदमध्ये सहभागी झालात. आमच्या नेत्याबद्दल केलेली अतिशय घाण पोस्ट साठी तुम्ही दिलेलं बंदचं आव्हान स्वीकारलं आणि पाळलं. त्यावेळा तमाम व्यापाऱ्याला, तमाम सहकार्याला थोडी अडचण होईल बाबांनो, पण तुम्हाला सुद्धा आई आहे, तुम्हाला सुद्धा बहीण आहे. तुमच्या आई बहिणीवर जर असं कोणी घाण कृत्य करत असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही आमच्या सोबत राहिलात. पुन्हा एकदा मनापासून ओबीसी संघर्ष कृती समिती तुमचं धन्यवाद मानते. कुठेही गालबोट लागू नका.
दादा, तुम्ही बोला.
आताही जात असताना शांततेतच गावाकडे जा असं नम्र आवाहन करतो आणि थांबतो.